पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानची नांगी ठेचण्यासाठी भारतीय सैन्य दलानं आक्रमक पवित्रा घेतलाय. पाकिस्तानला त्यांच्याच घरात घुसून भारतीय सैन्यानं आव्हान दिलंय. भारतीय सैन्याचं मनोबल उंचावण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने बदलापुरातील महालक्ष्मी मंदिरात महाआरती करण्यात आली. यावेळी पाकिस्तान विरोधात लढण्यासाठी भारतीय सैन्याला शक्ती दे असं साकडं महाविकास आघाडीच्या वतीनं घालण्यात आलं. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी सव्वीस निष्पाप भारतीयांचा बळी घेतल्यानंतर भारताने पाकिस्तान विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानच्या घरात घुसून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. मात्र पाकिस्तानची खुमखुमी कमी झालेली नाहीये. क्षेपणास्त्रांच्या माध्यमातून पाकिस्तान भारतावर कुरघोडी करू पाहतोय. पाकिस्तानचे हे सगळे हल्ले भारतीय सैन्यानं परतावून लावलेत. भारतीय सैन्याचं मनोबल वाढावं यासाठी बदलापुरात महाविकास आघाडीच्या वतीने महालक्ष्मी मंदिरात महाआरती करण्यात आली आहे. यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद घोषणांनी स्टेशन परिसर दुमदुमून गेला होता. या महाआरतीवेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेश सचिव अविनाश देशमुख, काँग्रेसचे शहर अध्यक्ष संजय जाधव, शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख किशोर पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.
पाकिस्तान मुर्दाबाद होतं, मुर्दाबाद राहील आणि मुर्दाबाद याच्या पुढे पण राहील. प्रश्न असा आहे की भारतीय सीमेवरती गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून नाहक भारतीय सीमेच्या अंतर्गत असणाऱ्या लोकांचा पाकिस्तान जीव घेत आहे आणि भारतीय सेना ही जशास तसे त्याला उत्तर देत आहे. गेल्या सत्तर वर्षापासून भारताचा संयम हा सगळ्यात मोठी ताकद होती आणि जगाला या देशाची सैन्याची वायुदलाची ताकद काय असते गेल्या पंधरा ते आठ दिवसापासून दिसलंय. आणि भारतीय सैन्य दलाचं मनोबल आणि राष्ट्राचं मनोबल वाढवण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून इथं आम्ही देवीला साकडं घातलेलं आहे की आता तरी पाकिस्तानला बुद्धी दे आणि भारताच्या शरणे. गेल्या सत्तर वर्षापासून भारताची जे छुपीत युद्ध ते करत आहेत की आता भारताच्या समोर त्यांचा टिकावा लागणार नाही आहे. देवीला आम्ही साकडं घातलेलं आहे की राष्ट्राला आणि भारताच्या सीमेलगत जे सैनिक लढत आहेत त्यांना शक्ती देव. ते आणखी ऑलरेडी त्या ते शक्तिवान आहेतच, पण त्यांना शक्ती देव आणि पाकिस्तानचा पराभव येणाऱ्या काही तासामध्ये झाला पाहिजे, ही आम्ही देवीच्या समोर कळकळीची मागणी आणि विनंती केलेली आहे.
सैन्यासाठी म्हणजे महाआरती आज केली आणि सैन्याचं मनोबल वाढलं पाहिजे आणि सैन्याला चांगली ताकद मिळाली पाहिजे. भारतीय सैन्याचा विजय आहे आणि विजय होत राहो यासाठी देवीला आम्ही साकडं घातलेलं आहे. आणि पाकिस्तानच्या ज्या कारवाया आहेत त्यांना सडेतोड उत्तर आपले भारतीय सैनिक देत आहेत, त्यांना अशीच शक्ती देवीने द्यावी यासाठी आम्ही इथे सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष मिळून महाआरती केलेली आहे.
निश्चितपणे पहलगामच्या अ, दहशतवादी दहशतवादी हल्ल्यानंतर एकंदर आपल्या केंद्र सरकारने आणि भारतीय आर्मीने, इंडियन आर्मीने ज्या प्रकारची कारवाई पाकिस्तानामध्ये करायला हवी होती, पाकिस्तानाबरोबर जी करायला पाहिजे त्या पद्धतीचं अ, अ, सै- सैन्याचं काम चालू आहे आणि आपल्या एकोणीसशे एकाहत्तर नंतरचं हे मला वाटतं तिसरं पाकिस्तानबरोबरचं आपलं युद्ध असणार आहे.
महिलां
आणि या युद्धामध्ये भारत आपला देश हा एक अ, म- पाकिस्तानला चारी मुंड्या चीत करण्याच्या दृष्टिकोनातनं आता वाटचाल चालू आहे.
पप्पू महिला
पाकिस्तान जर हे युद्ध आपलं चालू झालं तर चार दिवससुद्धा पाकिस्तान भारतासमोर टिकणार नाही आणि पाकिस्तानच्या नांग्या ठेचण्याचं हीच एक संधी आहे. त्यामुळे आपल्या इंडियन आर्मीचं या ठिकाणी आम्ही मनापासून कौतुक करतो. आपल्या सैनिकांच्या जीवावर आज आपण इथे सगळेजण या स्थितीमध्ये आहोत, कारण आपलं सैन्य तिथे चोवीस तास आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी उभं आहे आणि आपलं केंद्र सरकारला सुद्धा सर्व देशातील सर्व राजकीय पक्षांनी जाहीर समर्थन दिलेलं.
पाकिस्तानचे कुरघोड्या करून जे आपल्या भारता देशावर अतिक्रमण करून ते हल्ला करत आहेत आणि त्या निर्दोष आपले काही नागरिक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. आणि ह्या कारणाने केंद्राने आज जो मोठा निर्णय घेतला, भारत पाकिस्तानचे युद्ध चालू आहे, ते युद्ध सुरू केलं, तिथं खरोखर बोलतो खूप चांगला निर्णय घेतला. आणि आज आमचे जे जवान शहीद होत आहेत, आज आपल्या जास्ती करून आपल्या महाराष्ट्राचेच जवान शहीद होत आहेत, त्याच्या रोज बातम्या येतात. आज त्या शहीदाच्या जवानाच्या आपण आत्मिक शांती लाभण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाविकास आघाडी पक्षाच्या वतीने जे महाआरतीचे आयोजन सर्वांनी केलं.
अ, आज आम्ही महाविकास आघाडीतर्फे इथे देवीला साकडं घालण्यासाठी आलोय की आपल्या वीर जवानांचं मनोबल अजून वाढावं. आजपर्यंत भारताचा फक्त चांगुलपणा पाकिस्तानने पाहिलेला आहे, पण आता आपण कशा प्रकारे अटॅक करतोय हे सुद्धा पाहिलेलं आहे. आणि याच्यात मोठा मुद्दा म्हणजे असा आहे की सिंदूर टू पॉईंट झिरो हे जे ऑपरेशन आहे याच्यात सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग या दोन ज्या महिला आहेत, या महिलांची कामगिरी जी आहे ती खूपच आणि खूपच म्हणजे मोठी आणि उल्लेखनीय आहे. त्यामुळे मला अभिमान आहे की दोन महिला ह्या प्रकारे अशा प्रकारे काम करतायत की ते ऑपरेशन सिंदूर टू पॉईंट झिरोच्या त्या एक मोठा सहभाग आहेत. आणि यामुळे आम्ही देवीला साकडं घालून आज आमचे जे वीर जवान बंधू आहेत त्यांच्यासाठी एक त्यांचं मनोबल वाढावं, त्यांना एक चांगल्या प्रकारे जीवन जगता यावं यासाठी आम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करतो आहे.